कोल्हापूरच्या लक्ष्मीला जाता आलं नाही तर जाऊ नका तुळजापूरच्या तुळजाभवानीला जाता आलं नाही तर जाऊ नका सप्तशृंगी माता ही अर्धपीठे जाता आलं तर जाव नाही गेला तरी चालेल ही साडेतीन शक्तीपीठ महाराष्ट्रातली आहे नाही जाता आली तरी चालेल पण घरात

तिने भावाचा नावाचा गावाचा सगळ्याचा त्याग केला आणि ती तुमच्या माझ्या दारात आली ना ती पत्नी सप्तपदी चालून सगळ्याचा त्याग करून आली हे तिसर पीठ आहे हे तिसर पीठ आहे आणि अर्ध पीठ आहे ना भाग्यवाने तुम्ही मुलगी ज्या मला आली हे अर्धपीठ म्हणजे मुलगी आहे ही साडेतीन शक्तीपीठ ज्याला ज्याला सांभाळता आली ना ती नाही माहूरगडला गेला नाही तुळजापूरला गेला नाही कोल्हापूरला गेला नाही सप्तशृंगीला गेला ना तरी त्याच्या घरात ती वी आल्याशिवाय राहणार नाही एवढी ताकद या तीन मग साडे शक्तीपीठात